नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी म्हणतात ज्या घरात कटकटी होतात, भांडण वादविवाद होतात त्या घरात कधीच सुख समृद्धी राहत नाही. लक्ष्मी माता हे बघून घरातून कायमची निघून जाते. त्यामुळे घरात गरिबी, दरिद्रता, अशांती येते आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्या परिवारावर होत असतो, आपल्यावर होत असतो. नाते तुटतात, माणसे व्यसनाच्या आहारी जातात आणि अजून खूप काही होत असते. ज्यांच्या घरात असे वातावरण असते त्यांनाच हे सगळे माहीत असते. म्हणून मित्रांनो, तुमच्या घरात सुद्धा छोट्या मोठ्या कटकटी होत असतील, भांडणे होत असतील, वादविवाद राहत असेल, नात्यात दुरावा असेल तर यासाठी काय करावे असा सगळ्यांचाच प्रश्न असतो. मित्रांनो, काही पीडा दोष किंवा काही ग्रहदोष असल्यामुळे सुद्धा असे होत असते किंवा आपण ज्या घरात राहतो त्या घरात वास्तुदोष असल्यानेही असे होते. यासाठी एक उपाय सांगितला गेला आहे. हा उपाय तुम्ही नक्की आपल्या घरात करा, याने लगेचच फायदा मिळायला सुरुवात होते. मित्रांनो, घरात विनाकारण कटकट होत असेल, भांडण होत असेल, घरातली स्त्री नाराज राहत असेल तर थोडी हळद घ्यावी व थोडे गोमूत्र घ्यावे. यांना दोघांना मिक्स करून घ्यावे. हळद आणि गोमूत्र मिक्स करून घ्यावे आणि ते घरात शिंपडावे. हळद यासाठी की याने दोष दूर होतात, वाईट शक्ती घरात राहत नाही, त्या हळदीमुळे दूर पळतात, पीडा नाश होतात. आणि गोमूत्र यासाठी की जेव्हा आपल्या घरातून वाईट शक्ती निघून जातात, जेव्हा सकारात्मक गोष्टी येतात तेव्हा हे गोमूत्र घराला पवित्र करते. म्हणून हळद आणि गोमूत्र काही दिवस लगातार न चुकता हा उपाय करावा किंवा तुम्हाला जमत नसेल तर आठवड्यातून दर शनिवारी तरी हा उपाय करावा. याने नक्कीच तुमच्या घरात फरक जाणवेल. आणि कधी जर फरक जाणवलाच नाही तर मग एखादी शुभ दिवस बघून पाच सुहासिनी महिलांना बोलवून त्यांच्या मानपान करावा, दूध खीर पाजावी. याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर, आपल्या परिवारावर आणि आपल्यावर होते आणि कधीच कोणता त्रास, कटकटी, भांडण होणार नाही. तर मित्रांनो, हे दोन छोटे उपाय आहे, पण आम्ही जो आधी तुम्हाला उपाय सांगितला गोमूत्र आणि हळद मिक्स करून घरात शिंपडल्याने नक्कीच घरातल्या जेही कानाकोपऱ्यात वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती, इडापिडा असतात, दोष असतात, ते नक्कीच या उपायाने दूर होतात. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.